उपमुख्यमंत्री अजित पवार आज दिल्लीला जाणार आहेत आणि तिथे ते पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्याबरोबर विधानसभा निवडणुकीची चर्चा करतील. कालच सोनिया गांधी आणि शरद पवार यांची भेट झाली होती आणि त्यामध्ये राज्यातल्या विधानसभा निवडणुकीसाठी आघाडी करण्याचा निर्णय झाला होता. मात्र काँग्रेस आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षांमध्ये जागा वाटपाची चर्चा सुरू होण्यापूर्वीच चढाओढ सुरू झाली आहे. राष्ट्रवादीनं 144 जागांसाठी आग्रह धरलाय, मात्र राष्ट्रवादी धर्मनिरपेक्ष पक्षांबरोबरच असेल असं प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी स्पष्ट केलंय.
Maharashtra च्या निवडणुकीला धर्मनिरपेक्ष विचाराच्या शक्तीने एकत्रित यावं ही भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पहिल्यापासून होतीच आणि जागा वाटपासंदर्भातला निर्णय आदरणीय पवार साहेबांच्या सोनियाजींच्या स्तरावरती होईल असं गेल्या महिन्याभरातल्या आमच्या 27 निर्धार मेळाव्यामध्ये आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, प्रांताध्यक्ष म्हणून मी, आम्ही हे वारंवार स्पष्ट केलेलं होतं. त्यामुळे काल जे दिल्लीमध्ये झालं त्याचा आम्हाला सर्वांनाच आम्ही स्वागत करतो आहोत आणि त्या ठिकाणी नमूद केल्याप्रमाणे उरलेल्या चर्चा आता सुरू होतील.